परमात्मा सगळ्या भक्तांचा उद्धार करतो गड्या. परमात्मा फक्त अंतःकरणाचा भाव बघत असतो, परमात्मा आपलं समर्पण बघत असतो. भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याचा जर विचार केला, विचार करत असताना अशा एका भक्ताचं चरित्र आहे की ज्याला हातही नाही आणि ज्याला पायही नाही. काय नाव होतं त्या भक्ताचं? काय होतं आई? कुर्मदास त्याचं नाव आहे. की त्याला हातही नाही आणि त्याला पायही नाही असा असणारा भक्त कुर्मदास पंढरपुरा पैठण क्षेत्रामध्ये जन्माला आला. पैठण क्षेत्रामध्ये जन्माला आलेला कुर्मदास लहानाचं मोठं लेकरू व्हायला लागलं, पण त्याला हातही नाही आणि पायही नाही. कुर्मदासानं सकाळी उठावं, आईला सांगावं, आई, श्री संत एकनाथ महाराजांचे वडील होते भानुदास महाराज, भानुदास महाराजांचं कीर्तन चालावं आणि ते स्वर सगळ्या गावामध्ये जावे, कानावर ते शब्द पडावे आणि या लेकरांना आईला आवाज द्यावा, आई अगं ऐक ना, महाराजांचं कीर्तन चालू झालं आणि मला कीर्तनाच्या मंडपापर्यंत घेऊन जातेस. आईनं पाठीवरती उचलावं, 35-40 किलोचं वजन पाठीवरती घ्यावं, लाकडाचा ओंडका जसा आहे, एखादं लाकूड जसं उचलावं तसं आईनं उचलावं, भानुदास महाराजांच्या समोर आणून ठेवावं. दिवसभर कीर्तन चालावं, भजन चालावं आणि संध्याकाळच्या वेळेला आईनं परत नेण्याकरता यावं. ही त्यांची दिनचर्या आहे. आईचं वय व्हायला लागलं, 80-85 वर्षाचं वय आईचं झालं आणि आईनं एक दिवस घरामध्ये काम करत असताना मुलाचा आवाज आला. कुर्मदासानं आवाज दिला, आई अगं मला घेऊन चल ना भानुदास बाबांच्या मंडपामध्ये, त्या ठिकाणी कीर्तन चालू झालं ग, बराच वेळ झाला, तुझे कामं चालू होते म्हणून मी तुला आतापर्यंत काही म्हटलं नाही, पण आई मला आता घेऊन चल, फार वेळ झाला. आईनं कुर्मदासाच्या जवळ यावं, कुर्मदासाला सांगावं, का रे कुर्मदासा, म्हणजे किती दिवस झाले माझ्या जीवनामध्ये हेच चाललंय, तुला उचलायचं, तिथपर्यंत न्यायचं, तिथून उचलून घरी आणायचं, बाबा आता माझ्याकडनं होत नाही, तुझं शरीर माझ्याकडून उचलल्या जात नाही. आणि त्या कुर्मदासानं आईच्या जवळ यावं, आईला प्रार्थना करावी की आई अगं फक्त मला आजच्या दिवस तिथपर्यंत घेऊन चल. आई पांडुरंगाची शपथ आहे का तुला, याच्यानंतर तुला कधीच म्हणणार नाही की आई मला तिथपर्यंत घेऊन चाल, फक्त आजच्या दिवस मला तिथपर्यंत ने.
उचललं कडे आईनं हातावरती अलगद लेकराला भानुदास बाबांच्या समोर नेऊन ठेवलं आणि बाबांनी आवाज द्यावा, कुर्मदासा का रे आज उशीर केला येण्याकरता, किती वेळ झाला तुझी वाट बघतोय. बाबा आई काम करत होती, घरामध्ये दुसरं कुणी नाही तिच्याशिवाय मला आणण्याकरता इथं. आईचे कामं आटोपले आणि तिनं मला इथपर्यंत आणून सोडलं. का रे कुर्मदासा, मग आता संध्याकाळी परत जाणारच घरी? म्हणे बाबा मला याच्यानंतर घरी जायचं नाही. म्हणे काय वेड्यासारखं बोलायला लागलास कुर्मदासा, घरी जा, एक महिन्यापर्यंत घरीच भजन कर देवाचं, त्याचं नामस्मरण कर. म्हणे बाबा तुम्ही कुठं निघालात? आम्ही पंढरपूरला वारी करता चाललोय. आणि कुर्मदासानं ओंडक्यासारखं शरीर पडलं, लोटांगण घालत घालत महाराजांच्या चरणावरती यावं, बाबाकडे पाहावं, बाबाला सांगावं, बाबा मला घेऊन चलताल पंढरपूरला, मला येऊ देताल तुमच्यासोबत? अरे कुर्मदासा, ज्याला देवानं धडधाकट शरीर दिलं, ज्याला हात दिले, ज्याला पाय दिले, ज्याला डोळ्यानं नीट पाहता येतं, चालता येतं, बोलता येतं, त्याला पंढरपुरापर्यंत पोहोचता येत नाही. कुर्मदासा तुला हातही नाही पायही नाही, तू पंढरपूरला जायच्या गोष्टी करतोस. ज्याला हात पाय दिले त्याला तिथपर्यंत चालायचं म्हटलं तर कष्ट होतात, तुझं कसं काय शक्य आहे जाणं? बाबा तुम्ही फक्त हो म्हणा, मला पंढरपूरला येण्याकरता तुमच्यासोबत घेऊन चालतो एवढं म्हणा, जायचं कसं ते मी बघतो, तुम्ही फक्त हो म्हणा ना बाबा. विनवणी करावी कुर्मदासानं. भानुदास बाबांनी त्याला म्हणावं, कुर्मदासा गड्या फार कठीण रस्ता आहे रे पंढरपूरचा, देवापर्यंत पोहोचण्याकरता फार कष्ट करावे. बाबा मी करायला तयार आहे कष्ट, तुम्ही फक्त हो म्हणा. आणि भानुदास महाराजांनी सांगावं, कुर्मदासा उद्या सकाळी आपल्याला लवकर निघायचंय. ऐकलं बाबांनी हो म्हटलं, आनंद झाला कुर्मदासाला की मला बाबा सोबत घेऊन जातायत पंढरपुरापर्यंत, पांडुरंगापर्यंत मला जाता येणार. आनंदाचं वातावरण त्याचं झालं आणि आनंदाच्या भरामध्ये तो कुर्मदास इकडे तिकडे गडबडा लोळायला लागला. असा लोळणारा कुर्मदास रात्री सगळे झोपले आणि यानं घराच्या बाहेर निघावं, लोटांगण घालत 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 ज्या दिवशी विचारो बाबा उद्याचा मुक्काम कुठे आपला, मुक्कामाचं गाव विचारावं आणि त्या रस्त्यानं रात्रभर प्रवास करावा. प्रवास करत करत सकाळ सकाळी त्या गावात पोहोचावं आणि गावात लोकांना कोणतरी पडलेलं शरीर दिसावं आणि त्यानं सांगावं, अरे ऐकताय काय गावकऱ्यांनो? आणि काय, उद्या तुमच्या गावात बाबांची दिंडी येणार आहे, पैठणवरून लोक येणार आहेत, त्यांची जेवणाची व्यवस्था करा बरं का, त्यांची राहण्याची व्यवस्था करा.
भानुदास बाबा आणि त्यांच्यासोबत बरेचसे वारकरी येणार आहेत. कुर्मदासानं समोर जावं, सगळी व्यवस्था करावी, लोकांना सांगावं, निमंत्रण द्यावं. करता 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 रोजची दिनचर्या आहे. रात्री यांनी झोपावं, कुर्मदासानं लोटांगण घालत घालत लोळत लोळत समोरच्या गावाला पोहोचावं. पंढरपूरच्या अगदी जवळ असणारं गाव, त्या गावाचं नाव आहे बहुळ नावाचं गाव. बहुळपर्यंत तो मुक्काम पोहोचला आणि बहुळमध्ये सकाळ सकाळी कुर्मदासजी पोहोचले आणि कुर्मदासानं गावकऱ्यांना आवाज दिला, अरे बाबांनो, आहे का कोणी माझे शब्द ऐकण्याकरता? ऐकतंय कोणी मला? जवळ आलेल्या वारकऱ्यांना विचारावं, गळ्यामध्ये माळ दिसते, कपाळाला गंध दिसते, अंगावरती पांढरा पोशाख दिसतो, कोणतरी वारकरी असला पाहिजे. कोण आहेस तू? पण माझं नाव कुर्मदास आहे, मी त्या भानुदास बाबाच्या वारीमधला वारकरी आहे. बाबाची दिंडी सकाळी येणार आहे आणि त्याचा निरोप घेऊन तुमच्यापर्यंत आलो. लोकांनी बघितलं त्यांच्याकडे, गड्या आश्चर्य वाटलं, गेल्या हातही नाही पायही नाही, वारी करता चाललाय. व्यवस्था सगळी केली आणि संध्याकाळी आल्याच्या नंतर बाबांना विचारावं, कुर्मदासा सकाळी उठतो गड्या, उठल्याच्या नंतर तुझी आस असते की कुर्मदास जवळ येईल आणि प्रेमानं हाक देईल की बाबा मला घेऊन चलता का हो पंढरपूरला? कुर्मदासा तू दिसत नाही रे, तू समोर येऊन थांबतोस. काय परमात्म्याची लीला आहे हो, काय परमात्म्याची ताकद आहे. हात पाय नसणारा कुर्मदास फक्त एका शब्दावरती पंढरपूरच्या दिशेनं जातो आणि तो बहुळपर्यंत पोहोचला आणि बाबाला दंडवत केलं, बाबाला नमस्कार केला आणि बाबाला सांगितलं, बाबा आजपर्यंत फार कष्ट सहन केले, इथपर्यंत येऊन पोहोचलोय. पंढरपूर जास्त दूर नाही, अगदी 30 किलोमीटरच्या अंतरवरती पंढरपूर आहे, पांडुरंगाचं देऊळ आहे. आणि बाबा उद्या संध्याकाळी तुम्ही पंढरपूरला पोहोचताल ना, माझं एक काम करा बाबा, तुम्ही पोहोचले ना गड्या, त्या पांडुरंगाला माझा निरोप सांगा की पांडुरंगा तुझा भक्त तुझ्या वारी करता येत होता, अरे थकला कुर्मदास, नाही चाललं होत त्याच्याकडून, आता नाही त्याच्याकडून समोर येणं होत. कुर्मदासानं लोटांगण घालणारा कुर्मदास जागेवरती थांबला गड्या. बाबांना निरोप दिला, बाबांनी सांगावं कुर्मदासा तुला आम्ही उचलून घेऊन जात नाही बाबा, मला उचलून नेऊ नका, पांडुरंगा करता मी एवढा दूरवरती आलो, जर त्याला गरज असेल तर पांडुरंग माझ्याकरता इथपर्यंत येईल, मी त्याच्याकरता एवढं करतोय, त्यानं माझ्याकरता थोडं केलं तर काय फरक पडतोय. आणि बाबांनी नाविलाजानं दिंडी समोर घेऊन जावी, पंढरपुरापर्यंत जावं. बाबा चंद्रभागेमध्ये स्नान करताय ना, दोन बुड्या मारताल, एक माझ्या नावाची आणि एक तुमच्या नावाची.
राऊळामध्ये गेलात की सांगा पांडुरंगाला माझा निरोप. वारीला जाणारे वारकरी रस्त्यानं चालत राहायचे, दिंड्याच्या दिंड्या यायच्या आणि कुर्मदासाच्या शरीराची अवस्था इकडे ऐका. लोटांगण घातलं, कधी त्या शरीराचं रक्त निघायचं, कधी त्या शरीरावरती जखमा व्हायच्या, त्या जखमांमधून पू बाहेर निघायचा आणि असं असणारं मृत शरीर म्हणावं त्याला, असं शरीर त्या कुर्मदासाचं आहे. आणि कुर्मदासाकडे बघावं लोकांनी जाता जाता रस्त्यानं. कुर्मदासांना आवाज द्यावा, वारकरी बाबा, ओ बाबा, पंढरपूरला चाललायत, माझा पांडुरंगाला निरोप सांगा हो की कोणतरी तुमचा भक्त वाट बघतोय तुमच्या भेटीची, की येईल पांडुरंग मला भेटण्याकरता. भानुदास बाबांनी पांडुरंगाच्या दरबारामध्ये जावं, परमात्म्याच्या चरणावरती नमस्कार करावा आणि नमस्कार केल्याच्या नंतर परमात्म्याच्या मुखाकडे बघावं, सांगावं देवाला, गड्या देवा, अरे काय अगाध प्रेम आहे तुझ्या भक्ताचं तुझ्यावरती. तुझा एक भक्त ज्याला हातही नाही आणि ज्याला पायही नाही असा असणारा कुर्मदास पैठणपासून बहुळपर्यंत येऊन पोहोचलाय रे देवा, पण त्याला समोर येता येत नाही. तुला जर थोडी दया असेल त्याची, पांडुरंगा विटेच्या खाली उतर रे आणि जा तिथपर्यंत, दे त्याला दर्शन. तुझं दर्शन पाहिलं घेतल्याच्या नंतर, तुझं मुख पाहिल्याच्या नंतर त्याला आनंद वाटेल. परमात्म्यानं जसे शब्द ऐकले गड्या की कुर्मदास मला भेटण्याकरता येतोय, त्याचं शरीर त्या जागेवरती पडलंय आणि त्याला समोर चालता येत नाही. परमात्म्यानं विटेच्या खाली उतरावं आणि धावत त्या बहुळच्या दिशेनं यावं, कुर्मदासाकडे बघावं आणि अलगद उचलावं कुर्मदासाला परमात्म्याने. आहे का गड्या काय परिस्थिती असेल त्यावेळीची. कुर्मदासाला परमात्म्यानं हातावरती उचललं आणि कुर्मदासाला विचारलं, कुर्मदासा काय एवढं कष्ट सहन करतोस रे, कशा करता सहन करतोस? बाबा माझ्या घरामध्ये माझे वडील नाही, माझी आई एकटी, आई थकली. आईनं सांगितलं, कुर्मदासा माझ्याकडून आता हे सहन होत नाही, तुझं तू बघ. आणि ज्याचं कुणीच नाही, मी असं ऐकलं होतं की ज्याला हात नाही त्याला हात देणारा पंढरपुरामध्ये बसलाय, ज्याला पाय नाही त्याला पाय देणारा पंढरपुरामध्ये बसलाय. मुकम करोती वाचालम पंगुम लंघयते गिरीम यत्कृपा तमहम वंदे परमानंद माधवम. बा तुझ्याबद्दल ऐकलं होतं देवा, हे आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता देवा तुझंच वर्णन येणार आहे. ऐकलं आणि मला वाटलं की मला हात पाय नाही, देव मला हात पाय देईल, म्हणून मी तुझ्या दिशेनं निघालो. माझं सांभाळ करणारा तुझ्याशिवाय दुसरा कोणी नाही देवा, तू एकटा माझ्याकरता शिल्लक राहिलाय. माझ्या स्वतःची जन्मदाती आई मला कंटाळली रे, म्हणून सगळं सोडलं आणि तुझ्या दिशेनं धाव घेतली. पांडुरंगानं हातावरती उचललं, कुर्मदासाच्या डोळ्यातलं पाणी बघितलं, अंतःकरणाचा भाव जाणला आणि कुर्मदासाला विचारावं, कुर्मदासा माग तुला काय माहिती, काय पाहिजे ते माग, तुला हात पाहिजे, तुला पाय पाहिजे, काय पाहिजे ते माग कुर्मदासा देतो मी तुला.
आणि त्यावेळेस कुर्मदासानं परमात्म्याकडे पाहावं, देवा एक इच्छा आहे गड्या शेवटची, तेवढी जर पूर्ण करणार असेल ना माझी तेवढी इच्छा पूर्ण कर. म्हणजे काय इच्छा आहे तुझी? देवा तू जसं मला अलगद हातावरती उचललं ना तुझ्या हातावरती, तसंच मला मरण येऊ दे रे. तुला बघितलं आता मला काहीच बघण्याची अपेक्षा नाही, सगळे सुख मला प्राप्त झाले, मला याच्यानंतर जगण्याची अपेक्षा नाही देवा. तुझ्या हातावरती डोकं माझं आहे, तू जवळ आहे आणि तू जवळ असताना मला मरण यावं ह्यापेक्षा मला काहीच पाहिजे नाही. विचार करा गड्या, हात पाय नसणारा कुर्मदास जर परमात्म्याला प्राप्त करू शकतो तो देवापर्यंत जाऊ शकतो. आपलं धडधाकट शरीर आहे, आपण देवाकरता तन मन धनानं समर्पण केलं पाहिजे. लोक सहज बोलून जातात, महाराज तुमच्या देवानं आम्हाला काय दिलं, देवानं आम्हाला काय दिलं. रोज प्रश्न असतो लोकांचा, देवानं आपल्याला काही द्यावं गड्या याच्याकरता जगूच नका. देवानं जे दिलंय ना ते भरपूर दिलं देवा, त्याच्या उपकारातून उतराई होण्याकरता जगा. कधीतरी उपकार माना त्या भगवंताचे की देवा आम्हाला एक हात जर नसता, आम्हाला एखादा पाय जर नसता तर आम्हाला जागेवरून हलता आलं नसतं. आम्हाला तू धडधाकट शरीर दिलं, दोन हात दिले, दोन पाय दिले, पाहण्याकरता डोळे दिले, बोलण्याकरता मुख दिलं, एवढा सुंदर नरदेह देवाने दिला, अजून काय द्यायला पाहिजे? त्या देहाची किंमत आपल्याला कळाली नाही. आपण त्या देहाची किंमत, तो देह काहीतरी व्यर्थ व्यसन करून त्या व्यसनाच्या अधीन करतो, तो देह कुठंतरी चुकीच्या जागेवरती घालवतो आणि मरण पावतो. माणसानं जगलं पाहिजे गड्या देवाकरता. देवाकरता जे जगतात त्या भक्तांचे नावं आजही अमर आहेत. असे कितीतरी भक्त आहे परमात्म्याचे की त्यांनी देवाकरता समर्पण केलं आणि देवानं त्यांचा उद्धारच केला, देवानं त्यांना परमोच्च पदच प्राप्त करून दिलं. जगले नसते ते, दुसऱ्याकरता जर नसते जगले, देवाकरता नसते जगले, आज आपण घेतलं असतं त्यांचं नाव. संत महात्म्यांचा विचार करावं. घरच्या लोकांना आपण सहज विसरून जातो. 2-3 पिढ्या संपल्या, संपला आमचं खानदान, 2-3 पिढ्याच्या आधीचं माहीत नाही काय ते. तुकोबर आहे, माऊली ज्ञानोबर आहे, श्रीसंत नाथ बाबा, आपले कन्हेर बाबा असतील, आजही तेवढ्याच आदरानं नाव घेतो का नाही आपण? आठवण जर अलीकडे त्यांची तर डोळ्यातून पाणी येतं. साधू आहे म्हणतात त्याला. ज्यानं अंतकरणातले सहा धुतले त्याला म्हणावं साधू. कामक्रोधादी विकार ज्यानं बाहेर टाकले आणि जो बाकीच्या समाजाकरता जगला त्याला साधू म्हणा. संतांची स्थिती असते की जगाचं कल्याण व्हावं, एखादा जर वाम मार्गाला जात असेल त्याला वाचवावं, ह्याकरता संत जन्माला येत असतात.
संत एखाद्या ठिकाणावरती गेले नसते तर आज आपण एकत्रित आलो नसतो, आपण त्यांचं नाव घेतलं नसतं. म्हणून स्वतःकरता जगत असताना कधीतरी समाजाकरता जगण्याचा प्रयत्न करा की आपलं जगणं दुसऱ्याकरताही असलं पाहिजे.